लाल भोपळ्याच्या घाऱ्या करणं तसं अवघड आहे, पण लाल भोपळ्याच्या घाऱ्या जर आपण करायचं ठरवलं तर आपण हा समोर दाखवला आहे असा भोपळा आपण कापून घ्यायचा आणि त्यातल्या बिया काढायच्या आणि त्यानंतर त्याच्या फोडी करून आपण त्या संपूर्ण बिया काढल्यानंतर त्यातला जो केसराचा भाग आहे तो आपण काढून टाकायचा आणि नंतर त्या फोडी आपण खिसून घ्यायच्या आहेत. आणि हा खीस तयार झाल्यानंतर आपण त्याच्या घाऱ्या किंवा घारगे करणार आहोत. तर आता आपण ह्या समोर बिया पाहत आहात. ह्या भोपळ्याच्या बिया देखील खूप औषधी आणि उपयुक्त आहेत. त्या सोलून आपण खाऊ शकतो आणि तसंच ह्या भोपळ्याचे विविध उपयोग आहेत. आपण लाल भोपळ्यापासून भोपळ्याची भाजी करू शकतो. तसेच आपण लाल भोपळ्याच्या फोडी सांबारमध्ये घालू शकतो किंवा इडली सांबार आपण करताना त्यातसुद्धा आपण ह्या लाल भोपळ्याच्या फोडी घालू शकतो. तर असा हा लाल भोपळा खूपच उपयुक्त आहे आणि ही फळभाजी बहुतेक मोठ्या प्रमाणात लागते आणि पावसाळ्यामध्ये ह्याचे वेल लावतात आणि साधारण दसऱ्याच्या दरम्यान हा भोपळा तयार होतो. तर आता आम्ही ह्या भोपळ्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता त्यातला तो जो केसराचा भाग आहे तो आता काढून टाकायचा आणि त्यानंतर मग त्या फोडी आपण खिसणीवर खिसायच्या आहेत. तर असं हे समोर आता आपण पाहत आहात तसं हा भोपळ्याच्या फोडीतला केसराचा भाग आपण काढून टाकणार आहोत. आता आपण ह्या फोडी खिसणीवर खिसणार आहोत. तर आपण उभारून पण ह्या फोडी खिसू शकतो किंवा बसून देखील आपण या फोडी खिसू शकतो.
आता ह्या भोपळ्याच्या फोडी खिसून झालेल्या आहेत आणि याचा हा असा केशरी रंगाचा खीस तयार झालेला आहे आणि यानंतर आपण आता याची पुढची प्रक्रिया करणार आहोत. आता हा तयार झालेला खीस आपण कढईत थोडं तेल घालून आपण तो तव्यावर परतून घ्यायचा आहे. आणि तर असं हे आपण आता आपण समोर पाहत आहात ही कढई ठेवलेली आहे आणि यात हा खीस ओतून परतून घ्यायचा आहे आणि त्याच वेळेला जेवढा किस असेल त्या प्रमाणात गूळ आपण अगोदर किसून घ्यायचा आणि तो गूळ आपण त्यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर गूळ आणि खीस हा एकत्र शिजू द्यायचा आणि बराच वेळ हा शिजल्यानंतर वाफ आल्यानंतर आपण ते झाकून ठेवणार आहोत.
जास्त. 5 वाट्या 4 वाट्या गूळ घालायचा.
तर आता हा खीस सुरुवातीला आपण परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला एक दोन वाफा आल्यानंतर त्यात आपण तो जो चिरून ठेवलेला किंवा खिसून ठेवलेला गूळ आहे तो गूळ टाकायचा आहे. तर साधारण 6 वाट्या हा खीर आहे, खीस आहे आणि त्यात आपण 4 वाट्या खिसलेला गूळ घालणार आहोत.
आता काढत बसलो फारच नाही.
आता हा खीस परतून घेतल्यावर त्यात गूळ घातलेला आहे आणि गूळ आणि हा खीस एकत्र तव्यावर आपण थोडा वेळ हा परतून शिजवणार आहोत आणि हा गूळ आणि खीस एकजीव झाल्यानंतर आपण तो खाली उतरून तो आपण थंड करणार आहोत. आता हा कढईमध्ये जो खीस आहे तो गूळ घातल्यानंतर त्याचा रंग बदललेला आपण पाहत आहात आणि हा एकत्र गूळ आणि खीस एकजीव झालेला आहे. यामध्ये आपण काजू किंवा बेदाणे हे पण आपण टाकू शकतो आणि असा हा आता त्याला गुळामुळं या खिसाला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि नंतर आपण हा खीस थोडा वेळ वाफवून झाल्यानंतर खाली उतरून ठेवणार आहोत आणि तो थंड झाल्यानंतर त्यात आपण
खसखस घालतात कोण, तीळ घालतात.
तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि आता हा भोपळ्याचा खीस आणि गूळ हे एकजीव झालेले आहेत आणि त्यानंतर आता आपण त्यात थोडासा रवा घालणार आहोत.
अर्धी वाटी रवा.
तर आता आपण यानंतर रवा टाकायचा आहे. आता हा साधारण अर्धी वाटी रवा घालून परत ते मिश्रण हलवून एकजीव करायचं आणि त्यानंतर हे मिश्रण थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि नंतर त्यात आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत.
गूळ विरघळेपर्यंत गरम
तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे आता आम्ही थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत.
हां.
आता हे किस आणि गुळाचं मिश्रण जे तयार झालेलं आहे ते थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ मिसळणार आहोत आणि 6 वाट्या खिसाचा हा जो आता गोळा झालेला आहे त्यामध्ये साधारण 2 वाट्या आपण तांदळाचं पीठ मिसळायचं आहे आणि हे तांदळाचं पीठ एकजीव करून घ्यायचं आणि हा गोळा एकजीव झाल्यानंतर आपण तसाच ठेवायचा आहे थोडा वेळ आणि तो थंड झाल्यानंतर आपण त्याच्या घाऱ्या करणार आहोत. तर असं हे तांदळाचं पीठ आणि खीस आणखीन गूळ याचं हे मिश्रण आपण शेवटी हा थंड झाल्यानंतर आपण हातानं जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो तसं आपण हा सर्व हे पीठ आणि हा भोपळ्याचा किस एकजीव करायचा आणि त्याचा गोळा झाल्यानंतर तो आपण थोडा वेळ ठेवायचा आहे आणि
गूळ वास आला नाही का? मुळात ह्याला गोडी गोडी नसणार म्हणून मी गूळ घातला.
मग ते आता कडकडीत होणार.
त्यानंतर आपण घाऱ्या तयार करायचा आपण प्रोसेस करणार आहोत.
नाही.
आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता घाऱ्या करण्याची जी ॲक्च्युअल प्रोसेस आहे ते आपण करणार आहोत. त्यासाठी आपण छोटे छोटे लाडवाच्या आकाराचे गोळे करणार आहोत आणि हे गोळे करून एका प्लॅस्टिकच्या कागदावर आपण तेल लावून त्या प्लॅस्टिकच्या कागदावर ते गोळे आपण त्याच्या थापून आपण त्याच्या घाऱ्या करायच्या आहेत. तर ह्या अशा प्रकारचे असे आता गोळे करून ठेवलेले आहेत आणि त्यानंतर ते थापून आपण जशा पुऱ्या असतात तसं आपण त्या घाऱ्या थापून त्या कढईत सोडायच्या आहेत. त्या अगोदर या गोळ्या करत असतानाच गॅसवर कढई ठेवायची आणि त्यात आपण तेल घालायचं आणि ते तेल पूर्णपणे तापल्यानंतर मग ह्या घाऱ्या त्यात सोडायच्या आहेत.
आता आपण समोर पाहत आहात असं ह्या प्लास्टिकच्या कागदावर तेल लावून त्यावर ही घारी अशी आपण आता थापून घ्यायची आणि ती घारी तयार झाल्यानंतर ती कढईमध्ये जे तापलेलं तेल आहे त्यात हळूच ती सोडायची आहे. त्या घाऱ्या तेलामध्ये सोडल्यानंतर ती घारी जर तेल चांगलं तापलेलं असेल तर अशी फुगून येते आणि ती फुगून झाल्यानंतर ती घारी आपण झाऱ्यानं परतून नंतर ती आपण थोडीसा त्याचा रंग बदलल्यानंतर ती बाजूला काढून ठेवायची आहे. अशा ह्या आता तळलेल्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आपण जर व्यवस्थित केल्या तर त्या अशा फुगतात आणि फुगलेल्या घाऱ्या ह्या मऊ व लुसलुशीत होतात आणि त्या खायला देखील खूप छान लागतात आणि मऊ आणि लुसलुशीत अशा ह्या ज्या घाऱ्या असतात त्या सगळ्यांनाच आवडतात. या घाऱ्या स्वादिष्ट व रुचकर असतात आणि त्या खायला सगळ्यांना खूप आवडतात. म्हणून आपण जर योग्य पद्धतीने जर या भोपळ्याच्या घाऱ्या करायचं ठरवलं तर आपण अशा प्रकारच्या स्वादिष्ट व रुचकर घाऱ्या करू शकतो. याला काही लोक घारगे पण म्हणतात आणि काही लोक घाऱ्याही म्हणतात. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं लाल भोपळा पिकतो तिथे हे घाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि त्याप्रमाणे ह्या घाऱ्या सर्वांनाच आवडतात. लहान मुलांना देखील ह्या घाऱ्या खूप आवडतात. तर अशी ही लाल भोपळ्याची घाऱ्या करण्याची रेसिपी आम्ही आपल्याला दाखवलेली आहे, ती आपल्याला आवडली असेलच. आणि आपल्याला यासंबंधी काही आपल्याला माहिती हवी असेल तर आपण आमच्या VSK Paryatan चॅनलवर सौ वृषाली कुलकर्णी यांना संपर्क करावा. त्यांचा फोन नंबर आहे 9975423244. या फोनवर आपण संपर्क साधून याविषयी आपण अधिक माहिती घेऊ शकता. या घाऱ्या जशा आपण खिसून केल्या तशाच आपण भोपळ्याच्या फोडी करून त्या उकडून त्याचा लगदा करून त्यापासून देखील आपण अशा प्रकारच्या घाऱ्या बनवू शकता. परंतु खिसून केलेल्या घाऱ्या ह्या जास्त खुसखुशीत आणि चवदार लागतात. तसेच आपण ह्या घाऱ्या ठेवताना व्यवस्थित ठेवाव्यात, कारण 4 ते 5 दिवसाच्या वर जर ह्या घाऱ्या उघड्या ठेवल्या तर त्याला बुरा येण्याची शक्यता असते. अशा या लाल भोपळ्याच्या घाऱ्या आता तयार आहेत. आपल्याला पाहून आपल्याला पाणी सुटलं असेल ना तोंडाला, तर आपण जरूर आम्हाला आमच्या मोबाईलवर संपर्क करावा आणि ह्या घाऱ्याची रेसिपी आपण समजून घ्यावी. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमच्या VSK Paryatan चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण इतरांना शेअर करा आणि घाऱ्या आपल्याला कशा वाटल्या ते देखील आम्हाला कळवा. धन्यवाद.
काय पाणी घालायचं.
या भोपळ्याच्या घाऱ्या कोल्हापूरमधील सौ वृषाली कुलकर्णी यांनी केलेल्या असून त्यांच्या घाऱ्या ह्या नेहमीच खुसखुशीत व स्वादिष्ट आणि रुचकर असतात आणि त्या त्यांच्या नातवंडांना ते व कुटुंबियांना खूप आवडतात. आपण त्यांना फोनवरून संपर्क करावा.
झालं का?
आता आमच्यासमोर जे काशीनाथ महाजन आलेले आहेत त्यांना आपण विचारूया त्यांना ह्या घाऱ्या कशा वाटल्या.
कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम छान छान खुसखुशीत झालं का?
हां,
एकदम छान.
कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम चांगलं आहे. गोड.
गोडीला वगैरे बऱ्या आहेत काय?
आहे.
आणि तुमच्याकडे करतात काय भोपळ्याच्या घाऱ्या?
हो, करतात.
हां, बरोबर.
खरं त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
झाल्या, चालेल.
ते तुम्ही खाताना मी बी आले.
द्या की तुम्हाला काकी, घाऱ्या फारच छान झाल्या.
येताय ना मग घाऱ्या खायला आमच्या घरी? कधीही सांगा, आम्ही तयार आहोत.